जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. अखंड महाराष्ट्रातील देवी भक्तांना, माता भगिनींना, ज्यांच्या अंगामध्ये भवानी मातेची देवीय ऊर्जा संचार वार आहे, ज्यांच्या हातावरती ताट परडी आहे, अशा देवी भक्तांना, माता भगिनींना मी असं सांगू इच्छितो, भवानी मातेची जी देवीय ऊर्जा संचार वार आहे, या ऊर्जेचं सुरक्षा कवच महाकाल तत्व आहे. भवानी मातेची भारत देशामध्ये एकावन्न शक्तिपीठं आहेत आणि या एकावन्न शक्तिपीठाच्या रक्षणाची जबाबदारी महाकाल तत्वाचे प्रमुख अवतार असणारे काळ भैरवनाथ यांच्यावर मातेच्या शक्तिपीठाच्या रक्षणाची जबाबदारी आहे. महाकाल तत्वाचे आणखी एक शक्तिशाली अवतार मारुतीराय, जे आताच्या कलियुगामध्ये सर्वात जागृत आहेत, हे मारुतीराय मातेच्या ऊर्जेचं रक्षण करण्यामध्ये सक्षम आहेत. असं असताना महाराष्ट्रातील गोरगरीब देवी भक्तांच्या, माता भगिनींच्या मनामध्ये भीती निर्माण करून भवानी मातेची देवीय ऊर्जा संचार वार यास खोड दृष्ट होते म्हणून तुम्ही बाहेरचं अन्न खाऊ नका, मृत्यूनंतर जे धार्मिक विधी घातले जातात या धार्मिक विधीचं जेवण जेवू नका. अनेक अशी कित्येक पथ्ये आहेत जी गोरगरीब लोकांना पाळायला सांगितली जात आहेत आणि देवीची जी ऊर्जा आहे संचार वार याच्याविषयी एक भीती देवी भक्तांच्या मनामध्ये निर्माण केली जात आहे. भवानी माता साधी देवी नाहीये, ज्या देवीने महिषासूर चंडमुंड सारख्या राक्षसांचा वध केलेला आहे ती देवी कोणत्याही नकारात्मक ऊर्जेला घाबरत नाहीये. भारत देशामध्ये साधना आराधना करून जी नकारात्मक ऊर्जा देवीय कृपा आशीर्वादाने प्राप्त करून घेतली जाते, हे तांत्रिक मांत्रिक अघोरी देवऋषी ज्या देवी देवतांच्या साधनेच्या जोरावर ही नकारात्मक ऊर्जा तयार करतात, तेच देवता भवानी मातेची देवीय ऊर्जा संचार वार याचं सुरक्षा कवच असल्यामुळे अशा कोणत्याही ऊर्जेचा प्रभाव भवानी मातेची ऊर्जा संचार वार अंगात असणाऱ्या व्यक्तीवर होत नाहीये. मी सहा वर्षापासून भवानी मातेची साधना आराधना करत आहे. मला कधीही माझ्या ऊर्जेला दृष्ट खोड झाली आहे असं प्रत्यक्ष जाणवलेलं नाहीये. महाराष्ट्रातील देवी भक्तांच्या मनामधून भवानी मातेची जी ऊर्जा आहे संचार वार याच्याविषयी असलेले गैरसमज आणि लोकांच्या मनातील भीती संपावी म्हणून ही माहिती मी महाराष्ट्रातील जनतेला देत आहे. भवानी मातेची देवीय ऊर्जा संचार वार यास दृष्ट खोड होत नाहीये, यास कारण मातेचे रक्षण करते देवता महाकाल काळभैरवनाथ मारुतीराय आहेत, हे अंतिम सत्य आहे. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.